जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे कारगिल विजय दिवसानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे एक हजार एक वृक्षांची लागवड. नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्यातर्फे कारगिल विजय दिवसानिमित्त एक पेड शहीद के नाम उपक्रमांतर्गत एक हजार एक वृक्षांची नंदुरबार तालुक्यातील उमरदे येथे लागवड करण्यात आली. नंदुरबार येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या जागी सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कारगिल विजय दिवस साजरा करीत असताना कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली म्हणून एक पेड शहीद के नाम हा कार्यक्रम नंदुरबार येथील माजी सैनिक यांना बोलवून त्यांच्या हस्ते श्रद्धांजली म्हणून वृक्षारोपण करण्यात आले. आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांच्या मनात देशभक्तीची ज्योत चेतवण्यासाठी कारगिल विजय दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या श्रद्धांजली म्हणून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्यातर्फे एक हजार एक वृक्षारोपण करण्यात आले. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार उत्तम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार तालुक्यातील उमरदे येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या जागी सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सहाय्यक वाहक निरीक्षक गिरीश पाटील, मोटार वाहन निरीक्षक मुकेश देवरे, माजी सैनिक वनपाल पी जी देवरे, के के पावरा, किरण पाटील, माजी सैनिक अरविंद निकम, संजय सैंदाणे, सुकलाल माळी, नरेंद्र बागुल, मोटर वाहन चालक मालक संघटनेचे संजय पवार, उल्हास वाणी, लोटन पाटील, बापू महाजन, भूपेंद्र रघुवंशी, विजय बागडे, प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कर्मचारी दिलीप शिरसाट, प्रकाश खरात, दत्ता देवकाते, जितेंद्र देटकर आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.